नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये एप्रिलचा 10वा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केला जात आहे आणि काही लाभार्थ्यांना मात्र 3000 रुपये मिळत आहेत. असे 3000 रुपये मिळणारे लाभार्थी कोणते, 1500 रुपये मिळणारे लाभार्थी कोणते, हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर अनेक लाभार्थ्यांनी आपल्याशी स्क्रीनशॉट शेअर केलेले आहेत की सर आम्हाला सुद्धा पैसे आलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला समोर दिसत असेल स्क्रीनशॉट, यामध्ये त्यांना 1500 रुपये आलेले आहेत. विविध जिल्ह्यांमध्ये, विविध तालुक्यांमध्ये हे पैसे वाटप झालेले आहेत. तुम्हाला देखील तुमचे पैसे तुमच्या खात्यात लवकरच आज उद्या जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुमचं मेसेज चेक करा किंवा अकाउंट चेक करा, त्यामध्ये तुम्हाला 1500 रुपये आलेले असतील. आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाने एक अधिकृत शासन निर्णयसुद्धा जाहीर केला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून सर्व पात्र लाभार्थ्यांना त्यांचे हक्काचे 1500 रुपये एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात, निधी वितरित करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने अधिकृत जाहीर शासन निर्णय देऊन माहिती या ठिकाणी सर्वसामान्यांना दिलेली आहे. हा शासन निर्णय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही सविस्तर हा शासन निर्णय जाणून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये राज्यातील सर्व पात्रांच्या महिलांच्या बँकेमध्ये जमा झालेले आहेत. आणि त्यानंतरचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणत्या महिलांना 3000 रुपये जमा झालेले आहेत, तर याविषयी माहिती जाणून घेत असताना राज्यातील ज्या महिलांचे मे महिन्याचे पैसे तांत्रिक अडचणीमुळे थांबले होते, म्हणजे मे महिन्याचे जे 1500 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार होते ते तांत्रिक अडचणीमुळे थांबले होते, किंवा ज्या महिलांनी सुरुवातीला ऑनलाईन फॉर्म भरला होता, म्हणजे त्यांनी ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्मची लिंक सुरू होती त्यावेळेस त्यांनी ॲपच्या माध्यमातून किंवा वेबसाईटच्या माध्यमातून किंवा अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून फॉर्म भरले होते, परंतु त्यांचे फॉर्म या ठिकाणी पात्रसुद्धा झाले होते, परंतु त्यांची DBT link करणे राहून गेली होती. महाराष्ट्रातील ग्रामीण भागामधील अशा महिला आहेत की त्यांचे फॉर्म अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून भरले गेले, त्यांचे फॉर्म पात्र झाले किंवा नाही झाले हे सुद्धा त्यांना सुरुवातीला माहीत नव्हते, परंतु ज्यावेळेस बाकीच्या लोकांना पैसे येणं सुरू झाले त्यावेळेस त्यांना कळलं की आपला फॉर्म पात्र आहे परंतु आपल्याला पैसे येत नाहीत. त्यावेळेस इकडे तिकडे विचारून त्यांना अशी माहिती मिळाली की जर समजा तुम्ही DBT link जर केली नाही तर तुम्हाला पैसे येणार नाही. मग त्यांनी काय केलं, DBT link करून घेतली. अशा सर्व महिलांना मे महिन्याचे 1500 रुपये व एप्रिल महिन्याचे 1500 रुपये असे एकूण त्यांना हे 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि या संदर्भात त्यांच्याकडूनच राज्यातील विविध महिलांनी या संदर्भात आपल्याला माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात शासन निर्णय प्रसिद्ध झालेला आहे. अनेक लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झालेल्याचे स्क्रीनशॉटसुद्धा त्यांनी आपल्याशी शेअर केलेले आहेत. त्याचबरोबर कोणत्या महिलांना 3000 रुपये आलेले आहेत या संदर्भात अधिकृत माहिती त्या महिलांकडून आपल्याला आलेली आहे. अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची आजची अपडेट होती, ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.